नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय आलू पराठा. त्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून त्यावरची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. बटाटे मॅश करत असताना यामध्ये अजिबात गोळे किंवा गुठळी राहिली न पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. नाहीतर तुम्ही हे बटाटे खिसणीवर खिसू पण शकता. इथे आपले पूर्ण बटाटे मॅश करून झालेले आहेत. आता आपल्याला यामध्ये काय काय मसाला लागतो ते पाहायचं आहे. इथे मी आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्याची पेस्ट करून घेतलेली ते टाकून घेणार आहे. तुम्हाला इथे हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट पण वापरू शकता. आता आपल्याला यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर इथे आपल्याला 2 चमचे धना पावडर घालून घ्यायची आहे. धना पावडर घातल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला बटाटा छान असा मिक्स करून झालेला आहे. मला इथे पराठे लाटण्यासाठी कितपत गोळा किंवा सारण पाहिजे असेल त्या हिशोबाने तुम्ही इथे गोळी बनवू शकता. इथे मी मीडियम आकाराचा पराठा बनवणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं पराठ्याचं सारण जे आहे ते एकदम छान असं मोकळ्या पद्धतीचं झालेलं आहे. चिकट सारण झालेलं नाही. चिकट सारण जर झालं तर आपला पराठा फुगणार नाही. इथे मी अशाच पद्धतीनं पूर्ण सारणाचे गोळे बनवून घेणार आहे. इथे आपलं हे सारण 8 पराठ्यासाठी झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि पीठ मळून घेऊया. इथे मी 2.5 प्लेट पीठ घेतलेलं आहे. त्या पिठाच्या मला चपात्या पण करायच्या, त्यामुळे इथे मी पीठ जास्त घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मीठ टाकल्यामुळं हे मीठ पूर्ण पिठाला मिक्स झालं पाहिजे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पीठ छान असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. तुम्ही जर पीठ कडक मळलं तर त्या पिठाचे पराठे फुटतात, त्यामुळं कुठलाही पराठा असो त्याला पीठ छान असं मऊसूतच मळून घ्यायचं. इथे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकलं तर तुम्ही पीठ पातळ होतं. इथे तुम्ही पाहू शकता आपलं पीठ हलकंसं मळून झालेलं आहे. आता आपल्याला याला परत थोडंसं पाणी लावून हे पीठ छान एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ छान असं मुरण्यासाठी एक 15 मिनिटं असं झाकून ठेवायचं आहे. इथे 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण या पिठावरती तेल टाकून हे पीठ छान असं मऊसूत मळून घेणार आहोत. नाही, तेल टाकल्यामुळं आपलं पीठ हाताला चिटकत नाही आणि पीठ पण आपलं छान असं मऊसूत होतं.
जितकं तुम्ही पीठ मळताल तितके तुमचे पराठे जे आहेत ते मऊ लुसलुशीत होतात. यावरती परत थोडंसं मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता परत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. साधारण आपल्याला हे पीठ 5 मिनिटं छान असं असंच मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. इथं आपलं मऊ छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याचे पराठे बनवून घेणार आहोत. इथे मी एक पिठाचा छोटासा उंडा घेतलेला आहे. आता आपल्याला तो उंडा असा खोलगट बनवून घ्यायचा आहे. खोलगट किंवा वाटीच्या आकाराचा पण तुम्ही इथे म्हणू शकता. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा आपल्याला हा उंडा भरून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये हे बटाट्याचं सारण घालून घ्यायचं आहे. हे सारण घातल्यानंतर आपल्याला याचं तोंड जे आहे ते छान असं दाबून भरून घ्यायचं आहे, नाहीतर आपला पराठा फुटतो. थोडंसं हातावरच्या खाली पीठ टाकायचं आणि त्यावरती हा गोळा ठेवायचा. हा मधला जो बटाटा आहे तो पूर्ण खालीपर्यंत गेला पाहिजे. बटाटा जर वर आला तर तुमचा पराठा फुटला जातो. नंतर हे असं प्रेस करायचं. ह्या मधल्या हाताने आणि ह्या बोटानं आपल्याला उंडा भरून घ्यायचा आहे. आपण पुरणपोळी किंवा तिळाची पोळी बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला हा उंडा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही हा हे वरचा भाग जो आहे तो काढून पण टाकू शकतो, नाहीतर याचा असं दुमडून हे असं करून घ्यायचं. आता आपण हा पिठामध्ये बुडवू आणि परत हा घातलेला पूर्ण साईडनं पसरला जातो. आपण अगोदर हा पराठा असा हाताने थापून घेणार आहोत, त्यामुळं आपला बटाटा पूर्ण साईडने एकसारखा. त्यामुळं आता आपण हा पराठा हलक्या हाताने लाटून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता हे आपण पुढं वडलं ना, त्यानंतर हे असं पाठीमागे वाढायचं आपल्याला. इथे तुम्ही पाहू शकता आपला पराठा छान असा एकसारखा लाटला गेलेला आहे आणि विशेष म्हणजे पराठा आपला थोडा पण फुटलेला नाही, कारण आपण बटाटा जो आहे तो व्यवस्थित मॅश करून घेतला होता, त्यामुळे आपला पराठा कुठं पण असा फुटलेला नाही. एकसारखा आपला पराठा लाटून झालेला आहे. इथे मी तवा पण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण पराठा मंद गॅसवर छान असा खरपूस भाजून घेणार आहोत. तर त्याआधी तव्यावरती तेल टाकून घ्यायचं. आता आपण लाटलेला पराठा तव्यावरती टाकून मंद गॅसवर हा पराठा भाजून घ्यायचा आहे.
आता आपण हा पराठा उलटून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपला पराठा छान असे बबल्स आल्यानंतरच आपल्याला हा पराठा उलटून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला पराठा छान असा क्रिस्पी भाजला गेलेला आहे. गॅस जो आहे ते थोडासा मीडियम केलेला आहे मी. आता इथे पराठ्यावर आपल्याला छान असं तेल किंवा तूप सोडून घ्यायचं आहे. इथे मी तेल वापरलेलं आहे, तुम्ही इथे तूप पण वापरू शकता. आता आपण पराठा उलटून घेऊया. दुसऱ्याही साईडनं आपल्याला असंच तेल लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता खालच्या पण साईडनं आपला पराठा मस्त असा गोल्डन क्रिस्पी भाजला गेलेला आहे आणि विशेष म्हणजे आपला पराठा अजिबात फुटलेला नाहीये.
इथे तुम्ही पाहत असाल पराठ्याचा आवाज छान असा खरपूस येत आहे.
इथे आपला पराठा दोन्ही साईडनं भाजलेला आहे. आता आपण तो काढून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता रंग, टेक्स्चर खूप छान असा आपल्या पराठ्याला आलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला दुसरा पण पराठा मस्त असा टमटमीत फुगलेला आहे. आपण तेल लावून घेऊया. इथे मी तुम्हाला एक पराठा मोडून दाखवते. आपला पराठा मस्त असा अगदी मऊ लुसलुशीत झालेला आहे आणि याच्या आतमधलं सारण पण तुम्ही पाहू शकता, परफेक्ट असं सारण पण झालेलं आहे. एकदम मऊ लुसलुशीत पराठा इथे आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. इथे आपला मऊ लुसलुशीत पराठा खाण्यासाठी तयार झालेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.